निकालाचा सस्पेन्स वाढला. तीन ऐवजी आता थेट एकवीस डिसेंबरला होणार मतमोजणी. उमेदवारांची धाकधूक शिगेला. निकाल लांबणीवर, एकवीस डिसेंबरला उघडणार ईव्हीएमचे गुपित. सदुसष्ट पॉईंट छत्तीस टक्के मतदान, पण निकालासाठी एकोणावीस दिवसांची वेटिंग. सटाणा नगर परिषद निवडणुकीत मतदारांनी आपला कौल दिलाय, पण निकाल मात्र लांबणीवर पडलाय. पाहूया सटाणा निवडणुकीचा fast report twenty four into seven news रिपोर्टवर. सटाणा नगर परिषदेसाठी दोन डिसेंबरला शांततेत मतदान पार पडले. मात्र नागपूर खंडपीठाच्या आदेशामुळे आज होणारी मतमोजणी रद्द झाली असून आता एकवीस डिसेंबरला निकाल लागणार आहे. त्यामुळे उमेदवारांचा जीव एकोणावीस दिवस टांगणीला लागला आहे. शहरात एकूण सदुसष्ट पॉईंट छत्तीस टक्के मतदान झाले. चौतीस हजार आठशे अठरा मतदारांपैकी तेवीस हजार चारशे त्रेपन्न नागरिकांनी हक्क बजावला. गेल्या वेळेपेक्षा मतदानाचा टक्का काहीसा घसरला आहे. नगर अध्यक्षपदासाठी शहरात तिरंगी लढत होत आहे. भाजपने यापूर्वीच दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आणत आघाडी घेतली आहे. आता चोवीस जागांसाठी चौऱ्याहत्तर उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मध्ये बंद झाले आहे. निवडणूक प्रशासनाने यंदा पिंक बूथ, सेल्फी पॉइंट्स आणि दिव्यांगांसाठी रॅम्पची उत्तम सोय केली होती, ज्याने उमेदवारांनी कौतुक केले. आता एकवीस डिसेंबरला गुलाल कोण उधळणार हे पाहणे रंजक ठरेल. Twenty four into seven news रिपोर्टसाठी सटाण्याहून प्रतिनिधी दीपक गायकवाडसह देवेंद्र पवार. पाहत रहा twenty four into seven news report.
चारमध्ये दोधेश्वर पब्लिक स्कूल या ठिकाणी मतदानाचा एकदम सकाळपासून चांगला उत्साह आहे. सर्व कुठल्याही प्रकारचे वादविवाद न होता या ठिकाणी आत्तापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत एकवीसशे मतदान झालेलं आहे आणि यात सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व मतदार राजे यांचे खूप खूप सहकार्य आहे. कारण इलेक्शन हे आज होणार आहे, उद्या परत सर्वांना एकत्र राहायचं आहे आणि त्यामुळे जे मतदान आहे ते मतदान आज झाल्यावर सर्व परत बंधुभावाने राहतील आणि मतदान हे असंच झालं पाहिजे बंधुभावाने, असं मी सगळ्यांना सांगतो.
निवडणुकीमध्ये या ठिकाणी सर्व मतदारांनी आता पाच वाजेपर्यंत भरभरून मतदान केलेलं आहे. खरोखर हा एक लोकशाहीचा उत्सव असतो आणि त्या उत्सवामध्ये आम्ही कर्मचारी देखील या ठिकाणी सहभागी झालो आहोत. प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी मतदानासाठी सुट्टी जाहीर केली आणि खरोखर आम्हाला या लोकशाहीचा एक भाग म्हणून या ठिकाणी आम्हाला भाग घेता आला, त्याबद्दल मी प्रशासनाचे धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या प्रकारे प्रभाग क्रमांक चारमध्ये या ठिकाणी मतदान झालेलं आहे. सगळ्यांचे त्याबद्दल मतदार राजांचे आणि लोकशाहीचे आभार मानतो. धन्यवाद.